Hello guys, welcome back a new vlog. आणि आजचा व्लॉग खूप खास असणार आहे. आज आम्ही चाललो आहे आमच्या मावशीकडे. तर इकडे आम्ही, हो तेच मावशीकडे पण जायचं आहे, अक्काकडे. म्हणजे मावशी म्हणजेच अक्का, म्हणजे दोन मावशी आहेत मला, एक मावशी आणि एक अक्का. तर आम्ही दोघींकडे जाण्याचं पॉसिबल करणार आहे आज. हां, भेटू मावशी. तर गाईज, खूप खूप दिवस झालं आम्हाला भेटायला जायचं होतं, अक्काला बरंच नव्हतं आणि जाणंच जमलं नाही आहे. म्हणजे माझं तरी काहीतरी घरी निघतंय काम किंवा हिची तरी तब्येत ठीक नाही किंवा माझं तरी काय असं होत होतं. सो आज कुठनं दिवस उगवला आहे तर म्हटलं चला.
उगवला होता पहिला, नंतर परत मावळला, परत उगवला.
<laughs> निघालो आम्ही आणि मग एक काम सुचलं, मग परत इकडे आलो घरी, आईकडे आलो आणि मग परत आता निघालो. मग आता भाऊ म्हटला मी आहे, तर मग आता आपण जाऊया.
बिस्किट घेऊन नाही जायचं.
मग आता ते दोघं गाडी घेऊन येत आहेत, आता आम्ही निघतो. काय म्हणते आई, किती दिवसांनी भेटणार बहिणीला?
आता वर्ष झालं की, वर्ष दीड वर्ष.
आईच्या ऑपरेशनच्या वेळेस नंतर आली होती ती, मग त्याच्यानंतर ती पण काय आली नाही, आमची काय भेटच नाही झाली. सो आता खूप दिवसांनी भेटणार आहे. आणि मध्ये पहिलं भेटायचो आम्ही, पण आता आता काय ना, सगळे आपापल्या लाईफमध्ये एवढे बिझी आहेत ना, तर साहजिकच आहे नाही होत भेटायला.
हो.
तर मग आज भेटूया. चला मग हा ब्लॉग बघा नक्की, मी या सगळ्यांची भेट घालून देणार आहे तुम्हाला. तर काहीच आले ते दोघं, आता आम्ही निघू. चला
जा घरी.
घरी जा हा बेटा. आम्ही ब्लॉगमध्ये. काय को लेट आया?
मैं लेट तैयार हुई.
हम कितना देर वाट बघ रहे तुम?
खाली बसला होता तुम्ही?
मग
आताच आलं.
हो हो.
शेंबवलं परमाला.
चेंबवलं चेंबवलं, जाऊन दे, सांडू नका, मामा ओरडन.
काय खाती?
बिस्किट.
डान्स करायची गाडी.
अरे सनरूफ उघड.
कशाला?
उघड.
नाही नाही, आता नाही.
चप्पल काढ.
आता नको, पुढं पुढं.
इथं नाही, इथं नाही.
तर गाईज फायनली आलो आम्ही मावशी. कशी आहे?
पहिलीच बिल्डिंग आहे ना.
कशी हाय?
मस्त, एकदम मस्त मस्त. चला
चला. आज तर गाईज ही माझी आहे छोटी मावशी. हाय कर, हाय. अक्का इथंच आहे का? ही माझी मोठी मावशी. अक्का हाय कर, असं हाय कर. हाय माझा भाचा, हाय कर पिलू, हाय हाय करा, हाय. तर आता आलोय मावशीच्या घरी आणि दोन्ही मावशा इकडेच आहेत.
हाय कर तू, हाय कर.
हाय हाय कर.
हाय कर. हाय.
हाय कर.
हाय कर. आणि इकडे चाललाय, वहिनी चहा ठेवताय. हाय, काय म्हणता, काय चाललंय?
एकदम मजेत, तुम्ही?
मस्त. तर खूप दिवस झाले आमची भेटच नव्हती. यायचं यायचं चाललंय, पुढं मागे पुढे मागे. माझं तरी दुखणं नाही तर आईचं तरी दुखणं काहीतरी निघतं, त्याच्यामुळे काही जमतच नव्हतं. आज फायनली वेळ आला. देतो गाडी आम्हाला खेळायला. हे दोन ट्विन्स आहेत. वाव, त्याला वाटलं आता माझी गाडी घेती वाटतं.
दीदीला दे ना खेळायला जरा.
नाही म्हणत. दे ना पिल्लू. तो घेऊन चालला गाडी.
दे की दीदीला.
दीदी कुणाची आहे?
मग आई आई जाम खायचा. चौक पार करतो ना आपण.
हा, साईड ते चढ आहे लागतो.
हा हा.
आणि दोन्ही साईडला ते लॉन.
गाणं म्हणजे जसं गाण्यामध्ये करतील तशी भांडणं करायचे का दोघं?
नाही नाही, ह्यो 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 करायचा ह्यो. ह्याच्या लय लक्षात राहतो बरोबर.
हे मूवीच लागला.
नाही, back कर, back कर.
बघ.
काहीतरी त्याच्यामध्ये ना गेलं असेल बघा.
अरे त्याची ऍक्शन, अरे काय तू, त्याची ऍक्शन. त्यांनी असा पाय केला ना म्हणून त्यांनी पाय केला. हा, वा वा.
असा भात पण पाठीमागं टाकतो.
वा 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 वा.
सगळ्यांनी वाजवा, टाळ्या वाजवा.
वा वा, छान छान.
दादू नाच ना.
आणि भाऊ म्हणतोय त्याच्या पायात काहीतरी अडकलं.
त्यांनी दोन
काय बरं वाटतं जरा.
त्यांनी असं पाय केलं की अण्णा त्याच्या सॉक्सला झटकत.
मला पण तेच वाटलं म्हणून मी.
चालल्यात बहिणी बहिणींच्या गप्पा. काय गप्पा चालल्यात ग? काय म्हणती, गप्पा चालल्यात बहिणी बहिणींच्या. किचनमध्ये चालली जेवणाची तयारी. आम्ही आलो आणि कामाला लागल्यात दोघी सासू सुना लगेच, है ना? आम्ही म्हटलं जेवणाचं नको काय, पण नाही.
हा, बसा. शकू बस.
सगळी जेवायला बसलोय.
मग घे ना वरण भात.
सगळे जेवायला बसले. काका सगळे
सगळे लहान पोरं तेच बघत असतात.
काकांकडे ते. हा, भेटू मावशी राहिली. ए नाही ग, चांगलं राहू दे. तर गाईज, आता आम्ही निघलो आहे.
तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला? माझ्या मावशीकडे आलो होतो, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
दीपिका, हा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय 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 करा.
ही मोठी मी आणि ही बारकी.
ही मोठी आहे, मग मधली आणि बारकी सेम थांबल्याच बघा. तर मावशीकडे आलो होतो, मस्त गेला, छान वाटलं मावशी. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.